नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवते फ्लावरची भाजी हिरवी मिरची घालून. तर त्याच्यासाठी मी एक भांडं ठेवलं आहे आणि त्यात आपण दोन छोटे चमचे तेल घालूया. आणि फ्लावर असा मी असा बारीक चिरून घेतला आहे, हा बघा, आणि धुवून आणि साफ करून घेतलं आहे. आणि एक मीडियम साईजचा कांदा पण कापून घेतला आहे आणि मिरची कापली आहेत पाच सहा. दोन टीस्पून आपण तेल घालतोय त्याच्यामध्ये. हे कोकोनट ऑइल आहे म्हणून ते असं दिसतंय. तेल जरा तापलं की जिरं आणि मोहरीची फोडणी करायची. अर्धा टीस्पून मोहरी घातली आणि अर्धा टीस्पून जिरं घातले आतमध्ये. पाव टीस्पून त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. हे बघा, हे तडतडलं. आता आपण पाच सहा हिरव्या मिरच्या ज्या कापून ठेवल्या आहेत त्या घालायच्या आणि एक मीडियम साईजचा कांदा आहे तो घालायचा. त्याच्यात अर्धा टीस्पून मी हळद घालते आणि एक टीस्पून मीठ किंवा चवीनुसार मीठ. आता आपण झाकण ठेवू, दोन मिनिटांनी मी दाखवते. हे बघा, चांगली वाफ आली आता. आता मी त्याच्यामध्ये आपण आपलं फ्लावर जे कापलेलं आहे ते घालूया.
त्याच्यात हिरवे वाटाणे असले तर ते घातले तरी चांगले लागतात त्या भाजीमध्ये. आता हे जरा ढवळूया आपण आणि एक वाफ चांगली काढूया. पाच एक मिनटं आपण झाकण मारून ठेवायचं आणि मध्ये मध्ये पाहिजे तर जरा ढवळायचं. आणि यात आता खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं आणि कोथिंबीर. मग भाजी झाली. एकदम सोपी भाजी आहे आणि साईड डिश म्हणून चांगली लागते. तर झाकण ठेवून पाच एक मिनिटांनी मी दाखवते. आता चांगली वाफ आली आणि शिजली आपली. पाच मिनटं झाले, दोनदा मी जरा हलवली आणि हे बघा आता हे काईल त्याने सुद्धा ते फ्लावर मोडतं आहे, म्हणजे चांगलं शिजलं आहे ते. हे बघा फ्लावर चांगलं मोडतं आहे, ते शिजलं आहे ते आता. आणि फ्लावर पण आपलं आळलं आहे बघा. फ्लावर जर आपण जाडं जाडं कापलं तरी चालतं, कारण नंतर मग शिजल्यानंतर हे काईल त्याने असं जरा बारीक दाबलं ना तर पटकन बारीक होतं. जर वेळ नसेल आणि बारीक चिरायला वेळ नसेल तर मोठं चिरलं तरी चालतं. आता आपण ह्याच्यामध्ये भरपूरशी कोथिंबीर टाकूया आणि ओलं खोबरं टाकूया. ही आपली भाजी झाली. ओलं खोबरं टाकते मी आणि ते झाकण ठेवून पाच मिनिटांनी आपण बघूया. बघा झाली आता भाजी आपली, चांगली वाफ आली आहे आणि ते खोबरं जे होतं ते थॉ झालं नव्हतं ते पण आता थॉ झालं आहे आणि सगळं एकदम मस्त मेंढून आलं आहे. अशी भाजी बघा, पाणी पण सुकलं आहे त्याच्यातलं. अशी भाजी तुम्ही करून बघा, छान लागते, पटकन होते आणि चविष्ट पण लागते. चपातीवर किंवा वरण भातावर साईड डिश म्हणून छान लागते आणि लहान मुलांना पण आवडते, कारण मसाला घातला तर तिखट होते. याच्यामध्ये हिरव्या मिरचीने एवढी तिखटपणा येत नाही आणि यात हिरवे वाटाणेसुद्धा घालू शकतात, मग ती कलरफुल आणि चांगली दिसते. तशी करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thanks for watching. Bye.